Sanej Ayurvedic food supplement and medicine. सोयाबीन उत्पादकांना केंद्राचा दिलासा. राज्यातील सोयाबीन शेतकरी उत्पादकांना दिलासा मिळालाय. केंद्र सरकारने पुढील 90 दिवसात 13 लाख टन सोयाबीन हमी भावाने खरेदी करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे राज्यातील सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेलं सोयाबीन नाफेड आणि SCCFच्या खरेदी केंद्रावर खरेदी केलं जाणार आहे. केंद्र सरकारनं महाराष्ट्रासाठी सोयाबीनची किंमत आधारभूत किंमत 4892 प्रत्येक क्विंटल इतकी निश्चित केलेली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे सोयाबीनला चांगला भाव मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.